महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
रेडी, स्माईल, सगळ्यांनी समोर बघायचं.
शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज की जय.
A small dream. And today, that dream of C A Sunil Verma sir has turned into a beautiful reality. कधी
हार्ड ड्राईव्हमध्ये आउटपुट नावाचं फोल्डर, त्याच्यामध्ये बघा अमित नावाचं एक असं. Ready, smile.
Sir इकडे बघा, सर इकडे बघा.
Ready, smile. Ready, smile.
की एकादशीच्या या शुभमुहूर्तावरती आपले सी ए सुनीलजी वर्मा यांनी आज या त्यांच्या नवीन ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, वर्मा परमा परिवारावर प्रेम करणारी सर्व मंडळी, पत्रकार मंडळी, आज खरं तर सर्वांच्या वतीनं मी सुनीलजी वर्मांना शुभेच्छा देईल. त्या या ठिकाणी त्यांनी भव्यदिव्य या ठिकाणी त्यांच्या ऑफिसचा आज शुभारंभ झाला आणि या सी ए व्यवसायामध्ये, या क्षेत्रामध्ये त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो, त्यांची भरभराटी हो, हीच पांडुरंगाची प्रार्थना करल. कारण की ज्यावेळेस कुठला व्यवसाय असेल, उद्योग असेल, नवतरुण असेल, उद्योजक असतील, त्यांना सर्वात मोठी दिशा दर्शवणारा कोण असतो तो तो सी ए असतो. सर्वात मोठी दिशा दर्शवणारा कोण असतो तो सी ए असतो. तर वर्मा साहेबाच्या हातून माझ्या तरुण पिढीला चांगलं मार्गदर्शन हो आणि चांगल्या व्यवसायाकडं त्यांनी सूचना द्याव्या. आज आल्यावर आमचा आदर सन्मान केला, त्याबद्दल वर्मा परिवाराचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हा दिवस एकदम आनंद आणि उत्सवाचा आहे, कारण गरिबीतून आम्ही पुढे गेलो आहे. ती पोरगीने ही मोलमजुरी करून सर माझ्यापर्यंत यायला सर पोहोचवली, त्याचं हे फळ आहे. आपला सद्गुरू जनासमोर.
काय आशीर्वाद देणार साहेबांनी? काय आशीर्वाद देणार साहेबांनी?
साहेबांना असं त्यांची वाटचाल चांगली शिवजाव आणि पुढे चांगलं असेच मार्गदर्शन करून व्यवस्थित.
सी ए सुनील वर्मा याला पुढील काळासाठी मी शुभेच्छा देतो. त्यांनी आतापर्यंत केलेली मेहनत आणि या बळावर तो आज इथपर्यंत आला आहे. अशी सर्वांची तो सेवा करत राहो, एवढंच मी. धन्यवाद.
प्रॅक्टिस करतो आहे मागच्या अडीच वर्षांपासून आणि आता ही आपली नवीन शाखा ओपन होती. अगोदर आपण काढला कॉर्नरला करायचो आपलं काम. आता माझ्यासोबत माझे काका पण आहेत, ते स्वतः एक जे डी सी आहे. कोऑपरेटिव्ह सोसायटीचं जे पण काही असतं सहकारी संस्थांचं पूर्ण काम ते बघतात आणि माझं एक पार्टनरच म्हणून चला, गुरुही तेच आहे, पार्टनरही तेच आहे. माझ्या भविष्यामध्ये प्रॅक्टिसमध्ये जे पण काही आज आहे, आई वडील आणि काका यांच्या सगळ्यांची साथ असून असल्यामुळे आणि या परिवाराची साथ असल्यामुळे आणि मित्रपरिवारांची साथ असल्यामुळे आज जे काही जे घडलं आहे ते सगळ्यांच्या मदतीने झालेलं आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
सर, आपली सी एपर्यंतची वाटचाल कशी राहिली सर?
आतापर्यंतची वाटचाल तसं म्हणायला गेलं तर म्हणजे गावखेड्यातून चालू केलेलं होतं, दहावीपर्यंत शिक्षण, बारा, आणि त्याच्यानंतर संभाजीनगरला वळालो. त्यानंतर आता जसे जसे एक्झाम्स येत राहिल्या तसे तसे पुढं पुढं येत राहिलो. पूर्ण कोर्स आहे पूर्ण तो पाच वर्षांचा, तो कंप्लीट झाला आणि.